नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule तालुक्यातील अजंग येथे नवनिर्वाचित आमदार राम भदाणे यांचा नागरी सत्कार मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस आमदार राम भदाणे यांनी तमाम जनतेचे आभार मानले.
त्यांनी स्वतःला या तालुक्याच्या जनतेला गृहीत पकडलं. माझ्यासारख्या बत्तीस वर्षाच्या तरुणाला तिकीट मिळाल्यानंतर खिल्ली उडवली. त्या तालुक्याच्या जनतेने फक्त बारीक निरीक्षण केलं. जनता जनार्दन असते, लोक बोलत नाही, लोक फक्त बघतात. आणि ज्या लोकांनी माझी खिल्ली उडवली त्यांना एवढा सपाटून कानपट्ट्यात लोकांनी मारली की सहासष्ट हजार मतांनी या तालुक्यामध्ये सहासष्ट हजार मतांचा लीड अजूनपर्यंत कोणाला मिळाला नाही, एवढा लीड मला लोकांनी तिथं दिला. आणि म्हणून लोकांचे उपकार माझ्यावर फार मोठे आहे, माझ्या कुटुंबावर फार मोठे आहेत. बत्तीस वर्षाच्या तरुणाला तिकीट मिळाल्याच्या नंतर मी तर माझ्या वयाच्या अठराव्या वर्षापासून या तालुक्याच्या जनतेमध्ये सुख आणि दुःखाच्या निमित्ताने फिरायचो. माझ्या मनामध्ये देखील आलं नव्हतं की मला विधानसभेची उमेदवारी मिळेल, पण मी जनसामान्यांमध्ये काम करत होतो. दोन हजार चौदा ला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी माझ्या वडिलांना मिळाली. त्या कोणलाच माहिती नव्हतं, इलेक्शनलाच माहिती पडणार म्हणजे ते असले. पण मी त्यांना या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगतो, आम्ही तालुक्यातल्या ग्रामसेवकांची रेकॉर्ड करेले ऐकले ते असले मी. हा, तालुक्यातल्या सगळ्या ग्रामसेवकांना, बीडीओला, सीओला सांगितलंय, व्यक्तिगत लाभामध्ये कोणीच कोणाचा कागद थांबवू शकत नाही. थांबवू शकतो का? व्यक्तिगत ज्याला लाभ पाहिजे, ज्याला वीर पाहिजे, ज्याला गोठा पाहिजे, कोणी कोणा घरतीन एक एकर तीन काडी दी, दी, दी राहिलं का आपले? मी मला घरतीन दी राहिलो का? सरकार दी राहिलं. मग तुम्ही कटो कोण आले अडवणारे? तुम्ही या मायबाप जनतेला अडवणारे कोण? म्हणून जे ज्या लोकांना कागद पाहिजे कागद लगेच देऊन दिला पाहिजे. भेटो नाही भेटो त्याला कर्मधर्म नशीब ना प्रश्न तो. पण जर आपण ते कागद अडवतो तर कागद अडवल्यानंतर त्याची आई, त्याचे वडील, त्याचे भाऊ, त्याची बहीण, त्याची सूनबाई, इतके लोक एका कागदामुळे अडतात. एक कागद अडवला तर इतक्या लोकांचं संसाराचं ते अडवून ठेवतात. आणि म्हणून त्यांना देखील मी सांगतो की या विकृत मानसिकतेतनं निघा. आता इथला मोठा झटका सहासष्ट हजार लोकेशनी, इथला मोठा सहासष्ट हजार तीन दिदी ना तुमले आको बाकी तर आको आडाव मग कागद आमले काय शे, आम्ही तर नुसतं सांगतो लया भाऊ कागद. पण नुसतं राजकारण करायला आलो नाही तर या तालुक्यातला ग्रामसेवक असेल तो तिथं कोणी ग्रामपंचायतीतले लोक असतील, आम्ही त्यांना देखील समजावून सांगू की या योजनेचा फायदा लोकांपर्यंत उद्या.
आता पहिले दोन एक लाख नव्वद हजारची विहीर होती, त्यानंतर दोन लाख नव्वद हजारची विहीर झाली, नंतर तीन लाख नव्वद हजार विहीर झाली, आता चार लाख नव्वद हजार विहीर झाले, पाच लाख ने विहीर झाले. हा मग काही आवरावत नाही, मग काय काय मागशे जाते डायरेक्ट पाच लाख लिहा. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो, एवढी मोठ्या प्रमाणात विहिरीचं आहे पण ते अनुदान आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आणि तुम्हाला गावावर तर भ्या तसंच लोक ग्रामसेवक बी भ्यास यावाले, इंजिनियर बी भ्यास, कोणी गावात ना नावावर देस नाही. अजंगली जाऊ नको नको अजंग मानी जाणं वाले. अशी प्रतिमा आपली तालुक्यातनं झाली नाही पाहिजे, आपल्याला ती बदलावी लागेल. कुठलाही सत्ता असो, कोणत्याही पक्षाची असो, ती तालुक्यातल्या मायबाप जनतेच्या भल्यासाठी राबवली गेली पाहिजे. आणि ते भलं हे कोणाला जर वाटत असेल मी मला बापना घरती करा, कोणी कोणा घरती करस का? काल दिन राम भदाणे फक्त माध्यम आहे, राम भदाणे सुद्धा माध्यम आहे, तो जोडून देणारा आहे. आणि जोडून देणाऱ्या माणसाला जर वाटायला लागलं मी खरेदी राहिलो मी खरेदी राहिलो, या अहंकारामध्ये कधी कोणी जायला नाही पाहिजे. आपले पाय हे जमिनीवर राहायला पाहिजे. आपल्या साधू संतांची शिकवण आहे, त्या साधू संतांनी आपल्याला जी शिकवण दिली, इथं हरिभक्त पारायण डॉक्टर बसलेले आहेत अण्णा नवलनगरचे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.